जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या करंट अफेअरच्या सत्रात आपण एम सी क्यू प्रश्नांची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न हा येणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे? ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलद्वारे प्रकाशित करण्यात आलेल्या करप्शन परसेप्शन इंडेक्स म्हणजेच भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या निर्देशांकामध्ये आपला भारत शहाण्णव्या क्रमांकावर आहे. याआधी दोन हजार तेवीस साली भारत एकोणचाळीस गुणासह त्र्याण्णव्या क्रमांकावर होता व यंदा भारताच्या रँकिंगमध्ये तीन स्थानांची घसरण होऊन भारत अडतीस गुणासह शहाण्णव्या क्रमांकावर आला आहे. बरं, आपल्या भारताबरोबरच इतर कोणकोणते देश शहाण्णव्या क्रमांकावर आहेत? तर भारताबरोबर अजून दोन देश हे शहाण्णव्या क्रमांकावर आहेत आणि ते कोणते? तर गांबिया आणि मालदीव हे दोन्ही देश शहाण्णव्या क्रमांकावर आहेत. हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा, एक्झाममध्ये अशा प्रकारच्या माहितींवर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. आता या अहवालाविषयी थोडी एक्स्ट्रा माहिती सुद्धा आपण पाहून घेऊया. या अहवालामध्ये एकशे ऐंशी पेक्षा जास्त देशांचा अभ्यास करण्यात आला असून त्यांना शंभर ते झिरो असे गुण देण्यात आले आहेत. शंभर गुण म्हणजे त्या देशात बिलकुलच भ्रष्टाचार नाही आणि झिरो गुण म्हणजे त्या देशात सर्वाधिक भ्रष्टाचार आहे. नेहमीप्रमाणेच या रँकिंगमध्ये डेन्मार्क हा देश पहिल्या क्रमांकावर असून डेन्मार्कला नव्वद गुण मिळाले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर अठ्ठ्याऐंशी गुणासह फिनलँड आहे, तिसऱ्यावर चौऱ्याऐंशी गुणासह सिंगापूर, चौथ्यावर त्र्याऐंशी गुणासह न्यूझीलंड, तर पाचव्या क्रमांकावर लक्झेंबर्ग, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड हे तीन देश आहेत. बऱ्याच सर्वाधिक शेवटी म्हणजे एकशे ऐंशीव्या स्थानावर कोणता देश आहे? तर यामध्ये दक्षिण सुदान हा सर्वात शेवटी एकशे ऐंशीव्या क्रमांकावर आहे. आपल्या भारताच्या शेजारी देशांचा सुद्धा आपण यात अभ्यास करूया. यात पहा, चीन शहात्तरव्या क्रमांकावर, नेपाळ एकशे सातव्या, भूतान अठराव्या, बांगलादेश एकशे एक्कावन्नाव्या, म्यानमार एकशे अडुसष्ट, श्रीलंका एकशे एकवीस, तर पाकिस्तान हा एकशे पस्तीसव्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच केंद्र सरकारने अटल भूजल योजना आणखी पाच राज्यात लागू करण्याचा निर्णय घेतला, तर ही योजना कधी लॉन्च करण्यात आली? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच अटल भूजल योजना ही पंचवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी लॉन्च करण्यात आली. आता ही योजना पंचवीस डिसेंबरलाच का लॉन्च करण्यात आली? तर पंचवीस डिसेंबर रोजी अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती असते आणि त्यांच्या स्मरणार्थच ही योजना सुरू करण्यात आल्यामुळे या योजनेची सुरुवात सुद्धा पंचवीस डिसेंबर रोजीच करण्यात आली आहे. सध्या ही योजना सात राज्यातील ऐंशी जिल्ह्यामधील आठ हजार सातशे चौऱ्याहत्तर ग्रामपंचायतीमध्ये लागू आहे. बरं, हे सात राज्य कोणते ज्यात ही योजना लागू आहे? तर महाराष्ट्र, हरियाणा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या सात राज्यामध्ये ही योजना लागू आहे.
आणि आता ही योजना ज्या पाच राज्यात लागू करण्यात येणार आहेत ती राज्य म्हणजे आंध्र प्रदेश, बिहार, पंजाब, तामिळनाडू आणि तेलंगणा. या पाच राज्यामध्ये येणाऱ्या काळात ही योजना लागू करण्यात येईल. बरे, या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर जमिनीमधील भूजल पातळी वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, भारतामध्ये भूजल पातळी वाढवण्यासाठी अजून एक योजना राबवण्यात येते व ती कोणती? तर अमृत सरोवर योजना. ही योजना सुद्धा सध्या चर्चेमध्ये आहे. तर कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की ही योजना कधी लॉन्च करण्यात आली होती आणि या योजनेची अंमलबजावणी करणारं भारतातील पहिल्या क्रमांकाचं राज्य कोणतं? आपण सर्वात शेवटी या योजनेविषयी सुद्धा माहिती पाहणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला या दोन प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आणि मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा. नासा आणि फायरफ्लाय एरोस्पेस कंपनीद्वारे खालीलपैकी कोणते मिशन लॉन्च करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच नासा आणि फायरफ्लाय एरोस्पेस कंपनीद्वारे ब्लू घोस्ट हे मिशन लॉन्च करण्यात आलं. हे जे ब्लू घोस्ट मिशन आहे हे नासाच्या कमर्शियल लुनर पेलोड सर्व्हिसेस कार्यक्रमाचा एक भाग असून या मिशन अंतर्गत काय करण्यात येईल तर चंद्राच्या पृष्ठभागावर दहा तांत्रिक उपकरणे पोहोचवणे आणि भविष्यातील मानव चंद्र मोहिमांसाठी आवश्यक माहिती गोळा करणे या उद्देशाने हे मिशन लॉन्च करण्यात आलं. या न्यूजवर आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की ब्लू घोस्ट मिशन अंतर्गत कोणत्या ग्रह अथवा उपग्रहाचा अभ्यास करण्यात येणार आहे? तर या ब्लू घोस्ट मिशन अंतर्गत चंद्राचा अभ्यास करण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन, नीती आयोगाच्या रिपोर्टनुसार कोणते राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश जी डी पीच्या टक्केवारीनुसार शिक्षणावर सर्वाधिक खर्च करते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच जम्मू काश्मीर जी डी पीच्या टक्केवारीनुसार शिक्षणावर सर्वाधिक खर्च करते. आताच नीती आयोगाने Expanding Quality Higher Education Through States and State Public Universities हा अहवाल प्रकाशित केला असून या अहवालातील माहितीनुसार जम्मू काश्मीर शिक्षणावर जी डी पीच्या आठ पॉईंट अकरा टक्के खर्च करते. यानंतर सात पॉईंट पंचवीस टक्क्यासह मणिपूर आहे, सहा पॉईंट चौसष्ट टक्क्यासह मेघालय, तर चौथ्या क्रमांकावर सहा पॉईंट एकोणीस टक्क्यासह त्रिपुरा हे राज्य आहे. मित्रांनो, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात येतं की या नीती आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर या नीती आयोगाची स्थापना ही एक जानेवारी दोन हजार पंधरामध्ये करण्यात आली असून नीती म्हणजे National Institution for Transforming India याचे उपाध्यक्ष सुमन के बेरी असून सीईओ हे बी व्ही आर सुब्रमण्यम आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते शहर ही जगाची इंद्रधनुष्य राजधानी म्हणून ओळखले जाते? सध्या यावर बऱ्याच न्यूजपेपरमध्ये आर्टिकल आल्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. लक्षात ठेवा, जगाची इंद्रधनुष्य राजधानी म्हणून हवाई हे शहर ओळखलं जातं. हवाई हे अमेरिकेच्या आधिपत्याखालील एक बेट असून येथे वारंवार पाऊस पडतो, त्यामुळे जगात सर्वाधिक इंद्रधनुष्य या शहरातच पाहण्यास मिळतात. त्यामुळेच हे शहर जगाची इंद्रधनुष्य राजधानी म्हणून ओळखलं जातं.
बरं, हे इंद्रधनुष्य कसं तयार होतं? तर सूर्यप्रकाशाच्या पाण्याच्या थेंबामधील अपवर्तन, परावर्तन आणि प्रसरण या घटनांमुळे या इंद्रधनुष्याची निर्मिती होती. मित्रांनो, इंद्रधनुष्य तयार होताना सर्वात आधी काय होतं, ज्यावेळेस सूर्यप्रकाश पाण्याच्या थेंबात प्रवेश करतो त्यावेळेस अपवर्तन होऊन त्याची गती कमी होऊन हे किरण वक्र होतात आणि त्यांचं येथेच प्रसरण होऊन हे किरण सात रंगांमध्ये विभागले जातात. त्यानंतर या प्रकाशाचं थेंबाच्या आत परावर्तन होतं व पुन्हा हा प्रकाश थेंबातून बाहेर पडताना याचं अपवर्तन होतं आणि आपल्याला सुंदर असं इंद्रधनुष्य पाहण्यास मिळतं. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस मधील पॅरा आशिया कप कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच थायलंड या देशामध्ये ही स्पर्धा पार पडली असून भारताने यात सहा सुवर्ण पदकासह पदतालिकेत अव्वल स्थान पटकावलं. या स्पर्धेत भारताने एकूण बारा पदक जिंकले असून यात सहा सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. पुढील प्रश्न, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा जो महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार आहे या पुरस्काराने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार त्यांना कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला असून या पुरस्कारामध्ये पाच लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह आणि शिंदे शाही पगडी यांचा समावेश असतो. पुरस्कारावर आधारित अजून एक प्रश्न पहा. रॉटरडॅमच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या चित्रपटाने नेटपॅक हा पुरस्कार पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच बॅड गर्ल या चित्रपटाला हा नेटपॅक पुरस्कार मिळाला असून बॅड गर्ल हा एक तामिळ चित्रपट आहे. बरं, याआधी हा पुरस्कार कोणकोणत्या भारतीय चित्रपटाला मिळालेला आहे? तर दोन हजार एकोणीस मध्ये नासीर, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नोकर की कमीज, तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विद्यायन या चित्रपटाने हा पुरस्कार पटकावला होता व त्यानंतर आता बॅड गर्ल या चित्रपटाने हा पुरस्कार पटकावला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रेडिओ दिवस आहे हा दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा दोन हजार बारा मध्ये साजरा करण्यात आला. मित्रांनो, आता ही स्लाइड पहा. यामध्ये तुम्हाला या माहितीवरून या व्यक्तीचं नाव सांगायचं आहे. त्यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी झाला होता. त्यांना भारताची कोकिळा या नावानं सुद्धा ओळखलं जातं आणि त्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. यासच एकोणीसशे पंचवीसच्या कानपूर काँग्रेस अधिवेशनात त्या अध्यक्षा म्हणून निवडून आल्या होत्या आणि काँग्रेसच्या अध्यक्षा बनणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला देखील आहेत व गोल्डन थ्रेशोल्ड हे त्यांचं पहिलं काव्यसंग्रह आहे. आता कमेंटमध्ये यांचं नाव नक्की सांगा. येथे आता आपण अमृत सरोवर या योजनेविषयी सुद्धा माहिती पाहून घेऊया. आता लेटेस्ट माहितीनुसार अमृत सरोवर योजनेअंतर्गत जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अडुसष्ट हजारहून अधिक तलाव बांधले गेले आहेत.
बरं, मग ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? तर चोवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी ही योजना सुरू करण्यात आली असून या योजनेचा उद्देश काय होता? तर प्रत्येक जिल्ह्यात पंच्याहत्तर अमृत सरोवर तयार करणे हा योजनेचा उद्देश होता. आणि या योजनेच्या अंमलबजावणीत भारतातील आघाडीचं राज्य कोणतं? तर उत्तर प्रदेश या योजनेच्या अंमलबजावणीत भारताचं आघाडीचं राज्य आहे. उत्तर प्रदेशने आतापर्यंत आठ हजारपेक्षा जास्त अमृत तलाव बांधले आहेत. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, अमेरिकेनंतर कोणत्या देशाने डब्ल्यू एच ओ सोडण्याचा निर्णय घेतला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच अर्जेंटिना या देशाने हा निर्णय घेतला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठी प्रश्न पहा, भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित स्वयंचलित बायोमेडिकल वेस्ट ट्रीटमेंट रिगचं नाव काय? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.